आम्ही काय वर चाललोय का? We are waiting here. Don't show us. मला लॉ आणि घटना सांगायची.
नाही, मी तो शब्दच काढला नाही.
ते सांगतो तुम्ही आपला जिल्हा प्रमुख ठीक आहे ना, इन्स्ट्रक्शन त्या डेटच्या. We are on the road, we are on the road. हो, मला माहित आहे, शिकवायची गरज नाही.
एक मिनिट साहेब, एक मिनिट.
हे आपला जिल्हा प्रमुखाला बोलवा.
बारा लाखात दहा गुंठे घ्यायचेत का? आणि तेही सेपरेट सातबारा आणि सेपरेट खरेदी खतासहित. टी आर एस डेव्हलपर्स निर्मित T R S Madhuban park phase तेहतीस, सरकारी मोजणी, तीस वर्षांचा सर्च रिपोर्ट, पेपर नोटीस आणि एनओसी असणारा हा क्लिअर टायटल प्रोजेक्ट. चारही बाजूंनी हायवे असणाऱ्या गावात, ते म्हणजे कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी हा प्लॉट आहे. प्लॉटला आहे तीस फुटी हा भव्य रस्ता, त्यासोबत सेपरेट तार कंपाऊंड आणि गेट आणि लाईट पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे बर का. गुढीपाडव्याच्या ऑफरसाठी आजच तुमची साईट व्हिजिट या प्लॉटमध्ये बुकिंग करा.